नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहता जनतेचा आवाज. पुणा नाशिक रोडवरील चंदनापुरी घाट परिसरात नागरिकांच्या सुरक्षितेशी आणि प्रवाशांच्या सोयीशी खेळ सुरू झाल्याने चित्र समोर आले आहे. डिजिटल इंडियाच्या नावाखाली राष्ट्रीय महामार्ग थेट रस्ता खोदण्याचे काम सुरू असून हे काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला अंधारात ठेवून सुरू असल्याचा आरोप आता होत आहे. शासनाने राष्ट्रीय महामार्गाच्या मजबूतीकरणासाठी आणि प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च केला आहे. मात्र चंदनापुरी घाटाजवळ आयडिया वोडाफोन कंपनीकडून केबल टाकण्याच्या नावाखाली रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या मोठ्या प्रमाणावर खोदकाम करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या कामासाठी आवश्यक असलेल्या परवानग्या घेतल्या आहेत की नाही याबाबत मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या मते अचानक सुरू असलेल्या आणि खोदकामामुळे वाहतूक विस्कळीत झाली असून अपघाताला धोका निर्माण झाला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची कोणतीही स्पष्ट माहिती किंवा उपस्थिती नसताना ठेकेदार आपले काम उरकून घेण्याच्या प्रयत्नात असल्याचा आरोप केला जात आहे. जर हे काम अधिकृत परवानगीशिवाय सुरू असेल तर ही बाब गंभीर असून संबंधितांवर कारवाई होणार का, असा सवाल उपस्थित झाला आहे.